पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातील सर्व प्रस्तावित कामे तातडीने पूर्ण करण्याचा आदेश सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिला आहे.
सुधारित आराखड्याप्रमाणे श्री क्षेत्र देहू, आळंदी, भंडारा डोंगर, नेवासा, पंढरपूर तसंच पालखी मार्ग व पालखी तळांवर मूलभूत सुविधा देण्यासाठीच्या कामांचा समावेश केला आहे. अंतिम सुधारित आराखड्यामध्ये पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी 413 कोटी आणि 13 लाखांची तरतूद केली होती. या अंतर्गत पूर्ण झालेली कामे वगळता अन्य प्रस्तावित कामे तातडीने पूर्ण करावीत असे निर्देश सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिले आहे. पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा अंतर्गत प्रगतीपथावर असलेल्या कामांचा आढावा शासकीय विश्रामगृह पंढरपूर येथे सार्वजनिक बांधकाम मंत्री चव्हाण यांनी घेतला. यावेळी आमदार समाधान आवताडे, आमदार सुभाष देशमुख, माजी आमदार प्रशांत परिचारक, उत्तम जानकर, अधीक्षक अभियंता संजय माळी, कार्यकारी अभियंता अमित निमकर तसंच मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.